आज यांचा बर्थडे आहे. गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात सगळे? सगळे मजेत असेल, आनंदी असेल, स्वस्थ असेल आणि असायलाच पाहिजे अशीच मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. तर आज ना यांचा बर्थडे आहे, तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला ते सेलिब्रेशन वगैरे सगळं बघायला मिळणार आहे की वाढदिवसाचं आम्ही सेलिब्रेशन वगैरे कसं केलं. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा, अजिबात स्किप करू नका. तर चला मग.
गुड मॉर्निंग सगळ्यांना, कसे आहात सगळे? तर चला आज तुम्हाला छान असा बड्डेचा व्लॉग येणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघत राहा. तर आज ना आता सकाळी माझी क्लिनिंग वगैरे आटपली, त्यानंतर छान दारात रांगोळी वगैरे काढून घेतली मी आणि मग देवपूजा वगैरेही माझी करून झालेली आहे. आणि अपेक्षा ना शाळेत गेलेली आहे आज ती. तर मग इकडे मी स्वयंपाक वगैरे करायला घेतला, कारण बाकी सकाळचं सगळं आटपलं होतं माझं काम. तर मग स्वयंपाकामध्ये ना मी आज फणसाची भाजी करत आहे. तर कुकरलाच फोडणी घालत आहे. म्हटलं चला लवकर होऊन जाईल, कारण थोडं फणस ना असं विशेष असं कोवळं वाटलं नाही मला बघून ते, तर म्हटलं शिजायला वेळ लागेल म्हणून म्हटलं कुकरमध्येच फोडणी घालते. तर कस्तुरी मेथी आणि जे आपले बेसिक मसाले वगैरे असतात ते सगळं मी टाकून घेतलं आणि सगळं फणस त्यामध्ये टाकून छान मिक्स करून मग झाकण लावून दिलं. त्यानंतर मग भात आणि चपात्या वगैरेही करून घेतल्या. आणि बघताय तुम्ही इथे हॉलमध्ये माझा भाचा बसलेला आहे, तो येल्लो टी शर्टमध्ये. त्याच्या बाजूला आहे तो माझ्या आतोसासूचा मुलगा आणि यांच्या बाजूला होता तो सार्थक. तर मग त्यांच्यासाठी मी चहा वगैरे ठेवला. आणि मग ना बघा बाहेर कशी उघाड दिसते, मात्र ना पाण्याचे थेंब सुरू झाले होते थोडे, त्याच्यामुळे मग मी कपडे काढून घेतले आणि मग इथे ना टिनाच्या शेडखालीच टाकून दिले. म्हटलं वारा आहे थोडा तर वाळत राहतात, तर तिथेच मग टाकून घेतले मी सगळे. आणि हातातलं काम टाकून पहिले हे काम करायला जावं लागतं. थोडासा पाऊस येतो मात्र असं वाटतं की वाळलेले कपडेही ओले होऊन जाईल म्हणून काढावेच लागतात. तर मग स्वयंपाकाची भांडी वगैरे होती ती सगळी घासून घेतली मी. आणि मग पोळपाट आणि बेलणं होतं तर ते घासायला घेतलं मी, कारण सगळ्या भांड्यांसोबत मी पोळपाट आणि बेलणं कधीच घासत नसते. एकतर सगळे भांडे घासण्याच्या आधी घासून घेत असते, नाहीतर मग सगळे भांडे झाल्यानंतर, कारण खरकट्या भांड्यामध्ये मी कधीच पोळपाट आणि बेलणं कधीच टाकत नसते. तर हे ना दगडी पोळपाट आहे, खूप हेवी आहे ते, त्यामुळे ना ते काळजीपूर्वकच हाताळावं लागतं. पण ना ते म्हणजे त्याच्यावर ना पोळ्या वगैरे पण खूप छान होतात आणि क्लीन करायलाही अगदी इझी असतं, लवकरच साफ होऊन जातं ते छान. आणि त्यावर ना भाज्या वगैरेही खूप छान कापल्या जातात. तर मग इकडे ना मी थोडा रवा भाजायला घेतला होता.
थोडा शिरा करते म्हटलं की छान दिवस आहे आज, यांचाही वाढदिवस आहे, तर म्हटलं चला नैवेद्य म्हणून थोडासा शिरा बनवते म्हणून तेच मग मी रवा वगैरे भाजून घेतला आणि त्यात पाणी वगैरे सोडून मग विलायची पावडर, साखर वगैरे सगळं ड्रायफ्रूट वगैरे मी टाकून दिले त्यामध्ये. कारण संध्याकाळी तर आता काही स्वयंपाक वगैरे करणार नाही, कारण आता जसं वाढदिवसाचं सेलिब्रेशन वगैरे राहील घरी तर मग नाश्ता वगैरेच असणार आहे. तर तर म्हटलं चला आता नैवेद्य करून घ्यावं. स्वयंपाक तर झालाच होता, नंतर मग शिरा वगैरे मी करून घेतला की नैवेद्य दाखवून देते म्हणून मग ताट वगैरे मी काढून घेतलं आणि देवाला नैवेद्य वगैरे दाखवून दिला. एखाद्या खास दिवसाला आणखी खास कसं करायचं हे आपल्या हातात असतं. तर चला मग मी नैवेद्य वगैरे दाखवून दिलं आणि देवाजवळ प्रार्थना वगैरे करून घेतली मी त्यांच्यासाठी. आणि त्यांना म्हटलं की ऑफिसला जाता जाता जे घराजवळ देवीचं मंदिर आहे तर तिथे दर्शन घेऊन घ्याल. तर तर ते मंदिरात गेले होते. तर सगळी कामे वगैरे झाली होती माझी घरातली आणि नंतर मग मी अपेक्षाची वाट पाहत उभी होती बाहेर. तर तिचाही शाळेतनं यायचा वेळ झालेला होता आणि सक्षम यांच्यासोबत त्याच्या ना कॉलेजसाठी बॅग घ्यायची होती त्याला, तर सिटीला गेला होता तो त्यांच्यासोबत, त्यांना थोडं कामही होतं तिकडे. आणि अपेक्षाचा हार्मोनियमही सुधरवायला टाकलं होतं, त्या दिवशी मी ब्लॉगमध्ये सांगितलं होतं तुम्हाला, तर तेही आणायचं होतं. आणि हार्मोनियम ठेवायची बॅगही फाटली होती तिची, तर तीही आणायची होती, तर तीही आणली त्यांनी.
एवढी बॅग मोठी आहे, यानं हलका वाटत.
तेवढीच आहे ना ग?
पाहू दे सक्षम बॅग.
काय लॅपटॉप लागायला की.
बस सगळी लॅपटॉपचीच तयारी आहे.
हा बोलो. अरे.
थांब ना, अडॅप्टर
वाजवून पाहायची ना आता झाला का व्यवस्थित म्हणून अडॅप्टर लावून.
हं, चांगली आहे.
हो
अडॅप्टर सुरू आहे बस.
हां, पियानोमध्येच प्रॉब्लेम होता ना,
हो, अडॅप्टर तर ये
मग अडॅप्टर फालतूच आणलं त्या दिवशी आहे ना.
जाऊ दे ना, तर अडॅप्टर तर कामी येते. कम्प्युटर कम्प्युटर कशाची लागते ना अडॅप्टरचं.
तर हार्मोनियम तिला ना रोज प्रॅक्टिसला वगैरे लागत असते, तर मग ते सुधरवून आणलं आणि त्याची बॅगही खूप दिवसापासून खराब झाली होती, तर तीही आणली होती. तर आता संध्याकाळ झालेली आहे, तर गुड इव्हनिंग सगळ्यांना. आणि थोडी आता माझी सामानाची इकडे तिकडे हलवा हलव सुरू आहे घरामध्ये, कारण आता सगळे येतील माझ्या घरचे, म्हणजे फॅमिली मोठी आहे माझी, बाहेरचे वगैरे कोणीच नाही आहे, सगळे घरचेच आहे. तर थोडीशी सामान वगैरे इकडे तिकडे हलवत होती मी, तर सक्षमची मदत घेतली, कारण हा बेड ना खूप हेवी आहे, म्हणजे तो बेड तर हेवी आहेच, मात्र त्यात सामान ठेवलेलं आहे त्याच्यामुळे अजून हेवी झालेला आहे तो. तर इकडे व्हिडिओ सुरू आहे, मात्र सक्षमला काही माहिती नाही आहे, तो मस्त डान्स करून राहिलेला आहे, त्यांनी ना गाणे लावले होते.
ब्लूटूथवर, तर तेच तो एन्जॉय करून राहिलेला होता मस्त. त्याला माहिती नव्हतं की व्हिडिओ सुरू आहे म्हणून. आणि मग सगळं सामान वगैरे मी व्यवस्थित हॉलमधलं सगळ्या वस्तू लावून दिल्या आणि मग आरतीचं ताट वगैरे पण काढून घेतलं. आणि मग ना बघा अशा पद्धतीने सगळं सामान मी लावून दिलं होतं. स सगळे आले की सगळ्यांना बसायला व्यवस्थित जागा होईल म्हणून थोडंसं तेच त्याच्यामुळे मी ना सामान इकडे तिकडे थोडीशी त्याची जागा वगैरे बदलून घेतली होती. आणि मग इकडे सक्षमच्या हातानेच मी केक वगैरे मागवला होता, तर त्यांनीच आणला होता जाऊन केक. तर तेच बघत होती मी, कारण मी खोलूनच बघितला नव्हता आणल्यानंतर. कामातच होती मी थोडी, संध्याकाळची आपली कामं आणि मग ट्युशनचे मुलं वगैरे पण आले होते.
तर आता यांचीच वाट आहे, कारण सगळे इथे बघा त्यांची वाट बघत आहे. तर ते ऑफिसमधनं अजून यायचे आहे. तर ऑफिसमधनं आल्यानंतर मग केक वगैरे कापू आम्ही. तर चला थोडं वाट बघत बसलो आहे आम्ही.
तर मग ते ऑफिसमधनंही आले होते आणि आज थोडा उशीरच झाला होता त्यांना ऑफिसमधनं यायला. आणि घरचेही सगळे माझ्याकडले मेंबर्स सर्व आले होते. तर आता आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये भरपूर सबस्क्रायबर नवीन ॲड झालेले आहे. तर त्यांना म्हणजे माझ्या घरच्यांची सगळ्यांची आज मी ओळख करून देणार आहे. तर आधी ना औक्षण वगैरे करायला आम्ही सुरुवात केली. तर मी आधी औक्षण करून घेतलं. तर पुढे मी तुम्हाला सांगतेच की माझ्या फॅमिलीमध्ये कोण कोण आहेत म्हणून सगळं. तर इथून पुढे तुम्हाला आता सगळ्यांचेच वाढदिवस दिसणार आहे, कारण सगळ्यांचे वाढदिवस आता आमच्याकडे सुरू झालेले आहे. एक एक करून होतील आता सगळ्या मुलांचे वगैरे वाढदिवस, लग्नाचे ॲनिव्हर्सरी वगैरे सुरू होऊन जातात आमच्याकडे. तर या माझ्या ननद आहे, इथे जवळच आहे त्यांचं घर. तर या आहे आई, म्हणजेच माझ्या सासूबाई. तर असेच तुम्हाला पुढे छान छान ब्लॉग येणार आहे, तर त्यामुळे पटकन सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला माझे सगळे ब्लॉग दिसतील. या माझ्या आतो सासू आणि या आहे माझ्या मोठ्या जाऊ आणि यानंतर आहे ती माझी लहान जाऊ. तर आणि यांच्या बाजूला जी बसून दिसते ना ती आहे आराध्या, तर ती माझ्या लहान दिराची मुलगी. ब्ल्यू शर्टमध्ये जे तुम्हाला दिसत आहे इथे ते माझे नंदोई आहेत. ही पर्पल ड्रेसमध्ये साक्षी माझी मोठी पुतणी. तर माझे दीर आणि भासरे घरी नव्हते.
Happy birthday to you, happy birthday dear
Happy birthday to you. आणि मग औक्षवान वगैरे झालं, केक कटिंग वगैरे सगळं झालं. आणि ही इथे ब्ल्यू टी शर्टमध्ये तुम्हाला जी दिसते तर ती आहे आस्था, माझ्या लहान दिराची मुलगी. तर आता कोण राहिलं, सगळ्यांचीच ओळख करून दिली मी. इथे माझा भाचा आहे एक देवांश, तर मी सकाळी तुम्हाला दाखवलंच होतं. सार्थकलाही तुम्ही सकाळी बघितलेलं आहे. आणि एक आहे भाचा, तर तो आता सध्या जॉबवर गेलेला आहे, हर्ष. तर हे काका आले होते कचोरी घेऊन.
सकाळी यांनी या काकांकडनंच कचोरी खाल्ली होती, तर त्यांना टेस्ट खूप आवडली होती त्यांच्याकडली, म्हणून ते म्हणाले की त्यांनाच घरी बोलावूया, तेच बनवून देतील छान. मी म्हटलं त्यांना की घेऊन या तुम्ही, आपण घरी बनवू, म्हणजे फक्त प्लेटिंग वगैरे जे करायचं आहे ते. पण ते म्हणाले की नाही, ते खूप छान बनवून देतात, तर त्यांनाच बोलवू. म्हणून मग त्यांनी त्या काकांनाच घरी बोलाव बोलावलं होतं. तर खूप छान टेस्टी अशी कचोरी होती त्यांची.
आणि या कचोरीसोबत ना त्यांनी छान अशी आंब्याची चटणी आणि मिरचीचं लोणचं आणलं होतं, तर तेही खूप टेस्टी होतं. हे त्या काकांची थोडीफार मदत करत होते. आणि ना सगळ्यांनाच कचोरी खूप आवडली, खूप छान टेस्ट होता कचोरीचा खरंच. तर असं होतं आमचं सगळं फॅमिलीसोबत छान छोटंसं असं सेलिब्रेशन. तर तुम्हाला कसं वाटलं ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडलं असेल तर एक लाईक नक्की करा. भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.